पण एकंदरीत हे जे सेन्सिटिव्हिटी लागते ह्या केसेस समजण्यासाठी, तर त्या ते डेफिनेटली अनेक ठिकाणी मिसिंग दिसतं. आणि तू जे उदाहरण दिलं की त्यांच्या वकिलांनी काय युक्तिवाद करावा किंवा काय येऊन स्टेटमेंट करावं की एक दोनदा मारलं तर चालतं, का चालावं, का चाललं पाहिजे आणि ते कसं कौटुंबिक हिंसाचार नाहीये, ते का ऍक्सेप्ट करावं कोणी? हा, मग हेच बाईनी म्हटलं तर चालणार आहे का? म्हणूच नाही कोणी पण, कारण का कौटुंबिक हिंसाचार कोणालाही होत असेल ते चुकीचंच आहे हे हे स्वीकारलं पाहिजे. पण ती सेन्सिटिव्हिटीच नसेल आणि जसं बाकीचे गुन्हा आपण नॉर्मलाइज करतोय तसं आपण कौटुंबिक हिंसाचार पण नॉर्मलाइज जर करायला लागलो तर एथिक्स कुठे आहेत आपल्या प्रोफेशन मधले? मग जर चूक जे आहे ते चूकच आहे ना, कोणी केलं असेल तरी, तिथे जेंडर नाही आणला तरी चालेल, तिथे ती स्त्री आहे का पुरुष आहे ह्याच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन जे चूक आहे ते चूकच आहे आणि हे म्हणता आलं पाहिजे आपल्याला, त्याचं समर्थन नाही करू शकत आपण. तर ही ह्या हे कायदे जे आहेत ना, यांना मी फक्त कायदा म्हणून बघत नाही, हे सोशो लीगल कायदे आहेत, म्हणजे समाजाभिमुख कायदे आहेत हे. आणि म्हणून हे समाजातले जे कौटुंबिक हिंसाचारासारखं किंवा हुंडा घेण्याची प्रथा ही जी एक कीड आहे समाजाला, त्याच्याबद्दल कुठलाही वकील डिफेन्सचा असेल किंवा प्रॉसिक्युशनचा असेल किंवा अजून कोणी असेल, त्यामध्ये ती सेन्सिटिव्हिटी जी आहे ती असलीच पाहिजे आणि हे असे कायदे समजून घेताना तर जास्ती असली पाहिजे.